प्रेयसी 1 प्रियकर 3 एकत्र शरीर संबंध, पुढे घडले भयंकर, ऐकूनच हादरून जाल. भारतीय संस्कृतीमध्ये विवाह संस्था अत्यंत महत्त्वाची आहे. मात्र संस्कृती डावलून मनमानी करणाऱ्यांची संख्याही कमी नाही. या वासनांध प्रवृत्तीच्या व्यक्तीबद्दल समाजामध्ये किंवा परिवारामध्ये फारसे मानाचे स्थान राहत नाही. हीच गोष्ट मग त्या व्यक्तीला आणखी एकाकी करायला कारणीभूत ठरते. त्या व्यक्तीचे जग संकुचित व्हायला लागते. त्यातूनच मनाविरुद्ध काही घडू लागला की गुन्हेगारी जगताकडे वळण्याची मानसिकता बनायला लागते. खरे तर आता आपले वय आहे की नाही याचा विचार करायची क्षमताही राहत नाही. मनमर्जीप्रमाणे जगण्याची प्रवृत्ती निर्माण झाल्याने या व्यक्ती लोकांचे ऐकत नाहीत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. काही वेळा तर त्या गुन्हेगारी कृत्यही सहजपणे करतात. अशाच पद्धतीची एक घटना लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटका या चार राज्याच्या सीमेवर असलेल्या उदगीर तालुक्यातील ही घटना आहे. ही घटना पुढे सविस्तर पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समतानगर परिसरामध्ये सुनीता मधुकर पोरके ही आपला मुलगा आणि मुली यांच्या समेत राहत होते. सुनीताच्या वागण्याबद्दल परिसरामध्ये फार चांगले बोलले जात नव्हते, कारण ते बिनधास्त वागत होते. तिच्या वागण्याला काही धरबंदच नसल्याची चर्चा आहे. तिने जवानीच्या भरात असताना सामाजिक बंधने झुगारलेली होती. तिला कसलेच बंधन मान्य नव्हते. ती चार चौघात उठून दिसत असल्याने अनेक पुरुषांच्या नजरा तिच्यावर खिळून होत्या. तिलाही आपल्या रूपाचा गर्व होता. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याच मनासारखा पुरुष असावा या विचाराने तिने गावातील एका प्रियकरासोबत राहणे पसंत केले होते. त्या दोघांनी संसार थाटला होता. सुखाने दिवस जाऊ लागले. या दरम्यान तिला एक मुलगा झाला. दुर्दैवाने तो मुलगा अपंग होता, पण तरीही ती खचली नाही. आपल्या मुलाचा सांभाळ करत ते प्रियकराबरोबर मजेत जगत होते. पण मूल झाल्यानंतर प्रेम आटत गेलं. त्या दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला. काही वर्षातच तिने त्याला सोडून दिले. आता ती एकटी नव्हते, तिच्या पदरी मूल होते. या मुलासह ती मिळेल ते काम करून उदरनिर्वाह चालू लागली होती. दरम्यान तिच्या आयुष्यामध्ये एक पुरुष आला. त्याने तिला सुखाचा आणि आधाराचा विश्वास दिला. आता ती दुसऱ्या प्रियकरासोबत राहू लागली होती. नवा गडी नवे राज्य सुरू झाले होते. सारे काही मजेत सुरू होते. परिणामी तिला एक मुलगी झाली. मुलगी झाली आणि तिचा दुसरा प्रियकरही तिच्यापासून फटकून वागू लागला. पुन्हा तिचा त्याच्यावरचा जीवही कमी झाला. तिने त्यालाही सोडून दिले. दोन मुले आणि ती असे तिघे राहू लागले. काही दिवस असेच निघून गेले. त्यानंतर तिची ओळख पिंटू उर्फ महादेव कोंडीबा गायकवाड यांच्यासोबत झाली. दोघांचे एकमेकाशी पटले. तिने त्याला पसंती दाखवली. त्याला तर ती हवीच होती. मग संसार थाटायला वेळ लागला नाही.
सुनीता आता तिसरा प्रियकर पिंटू उर्फ महादेव याच्यासोबत राहू लागली होती. त्या दोघांनी लग्न केले नसले तरी ते पती पत्नीप्रमाणेच राहत होते. आता मुलेही मोठी झाली होती, पण तिच्या मुलाच्या पायाला गँग्रीनसारखा आजार जडलेला होता. तो आजार बळावतच गेलेला होता. परिणामी त्याला जागेवरून सहजासहजी हालचाल करता येत नव्हते. दरम्यान सुनीताची मुलगी वयात आल्यानंतर तिचे लग्न लावून दिले होते. ती तिच्या सासरी गेली होती. तर पिंटू उर्फ महादेव याला दारूचे व्यसन लागले होते. तो दारूच्या पुरता आहारी गेलेला होता आणि त्याचा सुनीताला त्रास सुरू झालेला होता. तो दारू पिऊन आल्यानंतर सुनीतासोबत आणि तिच्या मुलामुलीसोबत वाद घालायचा. कधीकधी मुलामुलीला मारहाणही करायचा. ही गोष्ट सुनीताला आवडत नव्हती. तसे आपण पती पत्नीसारखे राहत असल्याने ही मुले आपली आहेत असे तीच त्याला सांगायची. तो मात्र ही मुले माझी नाहीत असे बजावून सांगायची. तेव्हा ती चिडायची. त्यातून त्या दोघांच्यामध्ये वाद व्हायचे. वेळप्रसंगी हाणामारी व्हायची. रोजच होणाऱ्या या वादावादीपासून काहीतरी विपरीत घडेल असे मात्र कोणाला वाटत नव्हते. पण दारू पिणाऱ्या माणसाचा त्रास काही वेळा इतका असह्य होतो की त्याच्या जीवाभावाचे लोकच त्याच्या जीवाचे वैरी बनतात. येथेही सुनीताने प्रेमाने महादेवशी नाते जोडले होते. त्याला पती मानले होते, पण तो तिला त्रास देत होता. दारू पिऊन शिवेगाळ करत मारहाण करत होता. तिच्या अपंग मुलास आणि विवाहित मुलीलाही शिवेगाळ तसेच मारहाण करत होता. त्याच्या या वागण्याने ती त्रासलेली होती. दिनांक 5 रोजी नेहमीप्रमाणे दारू पिऊन आलेल्या महादेवने घरात दंगा करण्यास सुरुवात केली होती. सुनीताला शिवगाळ केली होती. तसेच तिच्या मुलीला आणि मुलाला त्रास देण्यास सुरुवात केलेली होती. त्यामुळे सुनीता चिडलेली होती. याचा काहीतरी बंदोबस्त केला तरच आपल्याला सुखाने जगता येईल असे तिला आता वाटू लागले होते. तिने रागाच्या भरात भावाचा मुलगा म्हणजे भाचा अंबादास याला कॉल केला. त्याला महादेवकडून होणाऱ्या त्रासाची माहिती दिली. तेव्हा अंबादास तातडीने आला. सुनीता आणि अंबादास या दोघांनी मिळून महादेवला इतकी मारहाण केली की त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. आपल्या हातून खून झाला हे लक्षात आल्यानंतर या खुनातून सुटका करून घेण्यासाठी तो मृतदेह मोटारसायकलवरून दूरवर नेऊन टाकला. तिथून ते घरी परतले. आता आपल्या हातून झालेल्या कृत्याला वाचा फुटणार नाही असे त्या दोघांना वाटत होते, पण तसे कधीच होत नाही. दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजण्यापूर्वी कधीतरी उदगीरपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या उदगीर ते नेत्रगाव रोडवर 45 वर्षे वयाच्या व्यक्तीचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत पडलेला आढळून आला. सकाळी सकाळी लोकांनी मृतदेह पाहिल्यानंतर लगेच उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला ही माहिती दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी तातडीने या संदर्भातील माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उदगीर उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक गजानन भातलवंडे यांना कळवले. तसेच स्वतः आणि सोबत पोलीस उपनिरीक्षक परशुराम देवकते BL Devkar, महिला पोलीस उपनिरीक्षक सावित्रा रायफले यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार नामदेव चेवले, राजकुमार डबटेवार, सचिन नाडागुडे, नाना उर्फ संतोष शिंदे, अर्जुन पिडोळे, युवराज जाधव, फारुख शेख, महबूब या कर्तबगार कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळ गाठले. मृतदेह अर्धनग्न अवस्थेमध्ये आढळून आला की प्रथमतः पोलिसांना हा प्रकार अनैतिक संबंधातील तर नसावा ना अशी शंका येत असते. तरीही प्रथमतः मयत कोण, या ठिकाणी त्याचा मृतदेह का टाकला होता, कोणी टाकला हे प्रश्न जास्त महत्त्वाचे असतात. त्या प्रश्नांची उकल करण्यासाठी पोलीस मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी प्रयत्न करतात. मृतदेहाचा पंचनामा करत असताना अत्यंत पारखी नजर असलेल्या आणि अनुभवी पोलीस कर्मचाऱ्यांनी एक गोष्ट बारकाईने पाहिली की मृतदेहाचा एक पाय हा घासत आलेला आहे, म्हणजेच खून कुठेतरी दुसरीकडेच केलेला असावा आणि या ठिकाणी आणून त्याला टाकले असावे असा प्रथमदर्शनी अंदाज घेतला जात होता. एवाना परिसरामध्ये लोकांची गर्दी घटनास्थळाजवळ होत होती आणि तर्कवितर्क लावत जात होते. दरम्यान पोलिसांनी जनतेत मिसळून चर्चेत सहभाग घ्यायला सुरुवात केली. चर्चेतून हा व्यक्ती उदगीर शहरातील समतानगर भागात राहत असल्याचे बोलले जात होते. ही गोष्ट पोलिसांच्यासाठी फार महत्त्वाची ठरली. त्यांनी लगेच त्या अनुषंगाने तपासाची सुई समतानगर परिसराकडे वळवली. पोलिसांनी समतानगर परिसरामध्ये जाऊन शोध घेतला तेव्हा हा व्यक्ती पिंटू उर्फ महादेव कोंडीबा गायकवाड असल्याचे स्पष्ट झाले होते. तो गेल्या काही वर्षापासून समतानगर परिसरामध्ये राहत असला तर तो मूळचा डोंगरगाव, तालुका शिरूर अनंतपाळ येथील रहिवासी असल्याचे समजले. पोलिसांनी त्याच्या गावी जाऊनही तपास करण्याचा निर्धार केला. डोंगरगाव येथे गेल्यानंतर पिंटूच्या संदर्भात अधिक माहिती मिळाली. पिंटूचा मोठा भाऊ हनुमंत कोंडीबा गायकवाड, वय वर्षे 69, याने उदगीर पोलीस ठाण्यात येथे रितसर फिर्याद दिली की त्याचा भाऊ पिंटू उर्फ महादेव कोंडीबा गायकवाड हा गेल्या अनेक वर्षापासून सुनीता मधुकर पोरखे हिच्यासोबत समतानगर येथे राहत होता. त्यांचा विवाह झाला नसला तरी ते दोघे पती पत्नीसारखे राहत होते. त्या दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध होते आणि कदाचित त्यातूनच आपल्या भावाचा खून झाला असावा. ही फिर्याद दिल्यावर उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 558/2025 कलम 103(1), 3(5) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक परशुराम देवकते यांच्याकडे देण्यात आला असला तरीही वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांनी पोलीस उपनिरीक्षक BL Devkar, police उपनिरीक्षक सावित्रा रायफले यांना गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकासह समांतर तपास करण्यासाठी सूचना केल्या होत्या. पोलीस पथकाने सुनीताकडे चौकशी करण्यास सुरुवात केली, पण सुनीता काही केल्या थांग पत्ता लागू देत नव्हते. तेव्हा पोलिसांनी वेगवेगळ्या पद्धतीने माहिती मिळवायला सुरुवात केली. तिने आधी सांगितले की रात्री वाद घालून पिंटू उर्फ महादेव कुठेतरी निघून गेला. नंतर सांगितले की तो वाद घालून मारहाण करू लागल्यामुळे आम्ही झोपायला बाहेर गेलो आणि रेल्वे स्टेशनमध्ये झोपलो. त्यानंतर घरातील इतरांच्याकडेही चौकशी केली, तेव्हा मात्र त्या घरातील प्रत्येकाचे बोलणे वेगवेगळे येत होते. या मतभिन्नतेमुळे पोलिसांनी थोडीशी कठोर भूमिका घेतली. तेव्हा सुनीता मधुकर पोरखे हिने कबूल केले की रात्री पिंटू दारू पिऊन आल्यामुळे वाद घालत व मारहाण करत असल्यामुळे वैतागून आपण आपल्या भावाचा मुलगा अंबादास प्रकाश बिरादार यास बोलावून घेऊन पिंटू आपल्याला सतत त्रास देत आहे असे सांगितले. तेव्हा त्याने आणि मी दोघांनी मिळून पिंटूला मारहाण केली. त्यात तो गंभीर जखमी झाला. तेव्हा त्याला मोटारसायकलवरून थोडे अंतरावर नेले. समतानगरपासून नेत्रगाव रोडवर रस्त्याच्या कडेला टाकले. त्याने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी लगेच अंबादास प्रकाश बिरादार, राहणार येनकी, तालुका उदगीर यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्हा कबूल केला. आपण सुनीतासोबत पिंटूला मारहाण केल्यामुळे तो मरण पावल्याचे कबूल केले. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस अंमलदार नामदेव चेवले, सचिन नाडागुडे, नाना उर्फ संतोष शिंदे, अर्जुन पिडोळे, फारुख शेख, युवराज जाधव यांच्या पथकाने पोलीस उपनिरीक्षक देवकते, पोलीस उपनिरीक्षक सावित्रा रायफले, पोलीस उपनिरीक्षक देवकर यांच्यासह वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा अधिक तपास सुरू ठेवलेला आहे.